तर ह्या सर्व जत तहसील कार्यालयाच्या व आमच्या प्रेस ज्या ज्या सोयीसुविधा अडचणी आहेत त्याबद्दल मी माझे मनोगत व्यक्त केले. Thank you, धन्यवाद. विनंती करतो, माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आणि तरुणांनी जगामधली जी आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान ज्या आणि त्या भूमिका आपल्याला भाषणामध्ये जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपण इथून गेल्याच्या नंतर ते भाषण सर्वांना विनंती करतो. आता अधिकारी माननीय साहेब आहेत, माननीय एस पी साहेब आहेत, माननीय तहसीलदार साहेब आहेत, जत नगर परिषदेचे सी ओ साहेब आहेत, पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आणि अधिकारी बी डी ओ साहेब इथं उपस्थित आहेत, अन्य वेगवेगळे अधिकारी इथं उपस्थित आहेत. तर जत तालुक्यामध्ये दृष्टिकोनातून काही रचना काही आपण सर्व सर्व पक्षाच्या नेते मंडळींना पण माझी विनंती आहे, राजकारण हा भाग पूर्णपणे वेगळा आहे, परंतु जतचा विकास करणं हा सर्वांचं एकच लक्ष आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न करायचा आणि म्हणून गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पंचायत समितीला आपल्याला पाहिजे तशी इमारत नाही, त्यांच्याकडे तशा सोयी सुविधा नाहीत आणि आता आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा कोटी रुपयाचा निधी हा इमारत बांधण्यासाठी उपलब्ध होतोय. त्याचा प्रस्ताव आता अंतिम जागा मिळाली का तुम्हाला? त्यांना तर जागा माननीय प्रांत साहेब, माननीय तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेब यांनी जागा हस्तांतरण करण्यासाठी आम्हाला मदत केली, त्याबद्दल मी प्रशासनाचं पासून आभार व्यक्त करतो. आता तो प्रस्ताव मुंबईला जाईल आणि पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा कोटी एकोणीस कोटीचा तो तयार केलेला आहे. नंबर एक. नंबर दोन, आरटीओ कार्यालय व्हावं अशी आपल्या लोकांची भावना होती. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि परिवहन खात्याचे मंत्री माननीय प्रताप सरनाईक साहेब यांनी विशेष बाब म्हणून नियमात बसत नाही त्याला विशेष बाब विशेष आपल्याला एम एच एकोणसाठ हे आपल्याला आरटीओ कार्यालय मंजूर केलेलं आहे. आता जिथं प्रांत साहेबांचा होण्याच्या दृष्टिकोनातून लागणारा मिनिमम आचारसंहिता लागण्या आचारसंहिता लागण्या आपल्याला मंजूर पाणी पुरवठ्याच्या आहे त्यांचं आपण सगळ्या.
पूर्ण व्यवस्थित की पूर्वी त्यांचं आणि प्रयत्न सुरू आहे. टाक्याचे त्यांनी वेगवेगळे ठेवलेले आहेत आणि दहा वेगवेगळी मी आणि काम करणारे लोकांनी दीड किलोमीटर आणि ज्या पाईपा आहेत जी कामं सुरू आहेत ती याच पाईपनं सुरू आहे. अत्यंत चांगलं काम, क्वालिटीचं काम होतंय. शहरातल्या भगिनी अडचणी माहीत आहे तर त्यांना अशा पद्धतीची व्यवस्था आपण करतोय. दुसरं गटारीची अडचण आहे. अनेक जेव्हा गावात शहरामध्ये तिथं डास होत आहे होत आहे तर जवळपास चाळीस कोटी रुपये आम्ही फास्ट करून घेतोय. आम्हाला विशेष भाग म्हणून याला मंजुरी द्या. मला वाटतं त्यालाही म्हणजे एक झालं पाणी पुरवठा गटारीचं. आता तिसरा महत्वाचा सीओ साहेब आल्याच्या नंतर एजन्सी अपॉइंट करून एक कोटी रुपयाचा केलाय. म्हणजे एकाच वेळेस एकशे ऐंशी कोटी रुपये आले तर जत शहरामध्ये कुठलाही रस्ते व्यवस्थितपणे त्याचा आराखडा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि तोही आम्ही पुरवठा, नंतर गटार आणि नंतर रस्ता, म्हणजे कुठली शहर राहणार नाही. लोक आपल्याकडे जायचं कुठं? प्रस्ताव असा केलाय तो जवळपास एकशे चाळीस कोटीचा आहे आणि तो पुढच्या म्हणजे आता पंधरा तारखे एकवीस तारखेला मिटिंग आहे आणि एकवीस तारखेच्या मिटिंग मध्ये तो मंजूर होईल अशी एक आता परिस्थिती आहे. एकशे चाळीस कोटी पहिल्या टप्प्यामध्ये जिथं आपण मधून त्या फॉरेस्ट ऑफिसची एकशे दहा एकर टोटल जमीन आहे. त्या दहा ज्या त्यांचा एजन्सी चांगल्या पद्धतीने मधले कायम करून देण्याच्या संदर्भात सामाजिक संस्था आहे आणि ते रायगडमध्ये काम करते, तर त्यांना आम्ही दोन वेळा त्यांची व्हिजिट झाली, त्या लोकांना त्यांना घरं दाखवलेली आहेत, त्यांची कागदपत्र काय काय द्यायची त्यांच्या सूचना दिलेल्या आहेत. आमची शहरातली जी काही मुलं काम करतायत अत्यंत प्रभावीपणे ते काम करतायत, तर त्यांची घरं त्यांना कायम करून मिळतील. राहिलेल्या शंभर एकर जागेमध्ये आपण असा एक आराखडा तयार करतोय, त्यामध्ये प्राणी संग्रहालय, त्यामध्ये वॉटर पार्क आणि गार्डन असं पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठं नाही असं एक चांगला आराखडा आपण तयार केलेला आहे. त्यातल्या पहिल्या टप्प्याला एकशे चाळीस कोटीला मान्यता ही एकवीस तारखेला मिळेल अशी परिस्थिती आहे. हे तुम्हाला सगळ्यांना माहित असू दे.
जर वॉटर पार्क आणि प्राणी संग्रहालय आपण जतमध्ये करू शकलो तर आजूबाजूच्या दोन तीन जिल्ह्यातली लोक नक्कीच जतला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून येतील, अशा पद्धतीचा एक आपला प्रयत्न आहे. सरकार वॉटर पार्कला परवानगी देत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी विशेष विनंती केली आहे की जर गार्डनला तुम्ही पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी खर्च करणार असाल तर त्याचा मेंटेनन्स होणं शक्य नाही, परत परत सरकारलाच पैसे द्यावे लागतील. तुम्ही आम्हाला असा प्रोजेक्ट द्या की त्यातून उत्पन्न पण होईल आणि त्याचा मेंटेनन्स चांगल्या पद्धतीने होईल. तर तो एक विषय मार्गी लागतोय. माननीय सीओ साहेब, माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, आम्ही एक जत शहरामध्ये लाईट बिल महिन्याला अठरा लाख रुपये येत आहे, बरोबर ना? अठरा लाख रुपये म्हणजे जत शहरामध्ये जे सार्वजनिक वापराच्या ज्या काही विद्युत सुविधा आहेत त्याचं बिल अठरा लाख रुपये येतंय. आपल्याला ते भरणं जर कमी झालं तर आपण जतल्या मधल्या शहरातल्या बाकीच्या कामाला न्याय देऊ शकतोय. आणि म्हणून आपण दोन मेगावॅटचा, आता पहिल्यांदा एक मेगावॅटचा एक सोलरचा प्लांट इथं व्हावा शहरासाठी, म्हणजे अशा पद्धतीचा एक प्रस्ताव दिलेला आहे. आता तो प्रस्ताव सर्वच प्रस्ताव ते मला वाटतं ते काही तुम्ही बोलत असाल तर तर आपला अठरा लाख रुपये संजयराव हे आपलं कायम वाचणार आहे की जे तुम्ही होईल असेल लोकांना हेलपाटे घालावे लागणार नाहीत अशा पद्धतीचं काम हे करतोय. त्या चुका असतील तर आम्ही नक्की सूचना देऊ. तुम्ही आमच्या हात जोडून विनंती आहे की लोक अत्यंत पिचले लोक आहेत, गरीब लोक आहेत, दुष्काळानं अनेक वर्ष सर्वांना प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ विशेष अभिनंदन आपण करूया, त्यांना अजून खाली ती पण आपण बदलून घेतो. भेटलोय तुम्हाला लोक तुम्ही द्या. आपल्याला पाच हजार विहिरी हे आपल्याला डिसेंबर पूर्वी देण्याची आवश्यकता आहे. तशा पद्धतीचे प्रस्ताव मी तहसीलदार साहेबांना विनंती करतोय, प्रांत साहेबांना, हे जे दाखले वगैरे त्या सगळ्या लोकांना आधीच तुम्ही द्या की बाबा हे सगळे यादी तयार करून म्हणजे त्या लोकांना विहीर कुणाला मिळणार आहे, गोटा कुणाला मिळणार आहे, शेत तलाव कुणाला मिळणार आहे, सगळ्यांना सहज मागच्या चार दिवसामध्ये दोनशे विहिरींना माननीय बीडीओ साहेबांनी आणि त्यांच्या टीमनी मंजुरी दिलेली आहे. मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. आता जवळपास एक हजार नऊ प्रस्ताव मागच्या आठ दिवसापूर्वी मी जेव्हा बैठक घेतली तेव्हा एक हजार नऊ प्रस्ताव, सतरा नंतर कुठलीही विहीर मंजूर केली नव्हती, बरोबर ना? दोन हजार सतरा नंतर काय प्रॉब्लेम झाले, मग तेच तेच अधिकारी घेऊन बसले की आता आम्ही देत नाही, आम्ही घाबरतोय. तर आता सतरा नंतर जवळपास दोन हजार पंचवीस म्हणजे एवढा आठ वर्षाचा काळ गेला होता. हजार नऊ प्रस्ताव, त्याच्यानंतर किती आले मला माहित नाही.
मंजुरी दिली तर पन्नास कोटी रुपये डायरेक्ट लाभ हा डायरेक्ट शेतकऱ्यांना होतोय. दोनशे चोपन्न वेगवेगळ्या योजना आहेत आणि प्रत्येक व्यक्तीनं तालुक्यातल्या शेतकऱ्यानं काही ना काही लाभ घेतला पाहिजे. आणि केंद्राचा पैसा आहे, जास्तीत जास्त पैसा हा केंद्राचा आहे आणि केंद्रानं पैशाची काहीच अडचण नाही. आणि त्यामुळं आपल्या आज या स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं गावातल्या एखाद्या व्यक्ती फायदा करून देऊ शकलो. माननीय प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांनी इतर हाकामध्ये ऐंशी रस्त्यांची नोंद आहे. म्हणजे आता वाद गावात काय सुरू आहे, रस्ता आणू नका आणि मग परत मोजणी करा, मोजणी केली का एकदा तिकडं दाखवते एकदा इकडं दाखवते, मग परत वाद लागतोय. तर वेळ इतका जातोय आपल्या लोकांचा रस्त्याच्या केसेसमध्ये, परत मारामारी करते, मग परत डीवायएसपी पी I साहेबांचं काम सुरू होतंय, मग तिथून परत त्यांना हेल्पाटे सुरू होत आहे. तर हे नको आपल्याला. तर त्या दृष्टिकोनातून गावातल्या लोकांना आपण समजून सांगितलं पाहिजे की रस्ता हा प्रत्येकालाच पाहिजे. आता मी झऱ्यातनं जतला आलो, ते काय माझ्या घरची जमीन आहे का? मी आता इथून मुंबईला चाललोय, ती माझी जमीन आहे का? तुम्ही तहसील कार्यालयापर्यंत आला, लोक माणसं दुसऱ्या राहणार. तर असं नाही, जे नियमाप्रमाणे आहे त्या पद्धतीनं रस्ता होण्याची आवश्यकता आहे. बिळूर उमराणी रोडचं ते प्रकरण आहे नंबर एक. नंबर दोन, कोसारी टू वाळेखिंडीला जाणारा जो रस्ता आहे त्यांचा वाद किती वर्ष सुरू आहे. तर प्रशासनाला माझी विनंती आहे, हे जे सरकार शासनाचा एक रुपया जरी खर्च झाला असेल, तिथं कुठल्याही पार्टीचा माणूस आला असेल तरी त्याला सांगा की नियमाप्रमाणेच होईल आणि कुणालाही परत धाडस सरकारी रस्ता उकरण्याचं होणार नाही, अशा पद्धतीचा धाक हा प्रशासनाचा असला पाहिजे आणि तशा पद्धतीनं तुम्ही ती कामं, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. माननीय तहसीलदार साहेब आता गावात, माननीय प्रांत साहेब आठवड्यातून एक वेळ तुमच्याकडे भेट, त्या लोकांची कामं तिथं कशी होतील आणि त्या लोकांना आठ दिवस अगोदर तुमचं शेड्यूल गेलं पाहिजे की अमुक अमुक तारखेला तहसीलदार साहेब अमुक अमुक मंदिरामध्ये, अमुक अमुक शाळेमध्ये किंवा अमुक अमुक सामाजिक सभागृहामध्ये येणार आहेत. तर यांची सूचना आधी दिली तर लोक तिथं उपस्थित राहतील आणि तुमच्या खालच्या लोकांना सूचना द्या, तिथं आलेली कामं ती पूर्ण झाली पाहिजेत आणि त्याचा रेकॉर्ड आपल्याला असलं पाहिजे, कुठल्या माणसाची काय तक्रार होती, नाहीतर त्यांनी बोलले आणि मग परत आपण जेव्हा जाईल तेव्हा ती लोक विचारतील तर तेव्हा आपल्याला उत्तर राहणार नाही. तर त्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळी तयारी करावी. दुसरा चांगला निर्णय तुम्ही घेतलाय की भटक्या विमुक्त लोकांना, लोक आपल्याकडे पारधी समाजाचे आहेत, कोळी समाजाचे लोक आपल्या तालुक्यामध्ये जास्त आहेत आणि या लोकांना जातीचा दाखला मिळण्याच्या दृष्टिकोनातून कामा नये. परवा जेव्हा आम्ही संघमध्ये दाखले वाटप करण्यासाठी गेलो तेव्हा तिथं मर्याच्या गाड्यावाले लोक आम्हाला भेटले. परत आपला सर्कल तिथं गेला का, आम्ही त्यांना सांगितलं एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला दाखला देतो. ती लोक त्यांच्यापर्यंत देण्याची आवश्यकता आहे. तर आता पशुभयांची एक सामाजिक संस्था काम करते, त्यांचे दोनशे दाखले तुमच्याकडे पेंडिंग आहेत. तर येत्या आठ दिवसामध्ये तुम्ही ते सगळं बसून आपण तिथं जाऊ ना सगळ्या लोकांच्या वरती. या लोकांना जर जातीचा दाखला मिळवण्यासाठी आपण मदत केली तर ते त्यांच्या आयुष्यामध्ये स्टँड होऊ शकतात. मुलं आता शिकतायत, एज्युकेटेड मुलं आहेत, नोकरीच्या शोधामध्ये आहेत. तर त्या लोकांना आपण आता एकतीस ऑगस्टला भटका विमुक्त दिन आहे आणि आपलं राज्य सरकार आता साजरा करणार आहे. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला भटके विमुक्तांना, म्हणजे पाच वर्ष सोळा दिवस उशिरा स्वातंत्र्य मिळालं. काय डाग होता, हे इंग्रजांच्या विरोधात लढत होते, एकदम भटके होते, लढणारे होते. त्यामध्ये रामोशी समाज आहे, त्यामध्ये भिल्ल समाज आहे, त्यामध्ये पारधी समाज आहे. अशा ज्या ज्यांना गुन्हेगारीचा शिक्का इंग्रजांनी मारला त्यांच्या कपाळावरती शिक्का ते गरम करून मारायचे, हे गुन्हेगार जमात आहे म्हणून. तर अशा लोकांच्यासाठी आपल्याला आज आपण निमित्तानं ठरवू की आपल्या जत तालुक्यातल्या ज्या लोकांना जातीचा दाखला मिळाला नाही आणि ज्यांच्याकडे जन्माचा पुरावा नाही त्यांचा तिथं व्हिजिट करून आपली जी समिती आहे स्थानिक चौकशी करून त्यांना दाखले देण्याच्या दृष्टिकोनातून आपण आज भूमिका घेऊया. आणि तशा पद्धतीनं येत्या महिन्याभराच्या आतमध्ये ज्या ज्या लोकांना दाखले मिळाले नाहीत अशा लोकांनी तिथं महाई सेवा केंद्रामध्ये अर्ज करावा आणि तशा पद्धतीनं स्थानिक चौकशी करणारी समिती येऊन त्यांना दाखला देण्याची व्यवस्था ही आपल्या जत प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येईल. या सूचना तुम्ही गावातल्या सगळ्या लोकांना द्या. आता ज्येष्ठ नागरिकांचं खूप चांगल्या पद्धतीनं काम जत शहरामध्ये सुरू आहे, त्यांचंही मी विशेष अभिनंदन करतो की ज्येष्ठांसाठी काही तक्रारी होतात, मुलं सांभाळत नाहीत, जमीन नावावर करून घेतात आणि त्यांना परत हाकलून देतात, तर त्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत. आपले मिलिटरीवाले सगळे लोक, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा की आपल्या तालुक्यामध्ये जे सेवानिवृत्त सैनिक आहेत त्यांचे खूप चांगली विंग काम करते आणि त्यांच्या काही अडचणी आहेत. माननीय प्रांत साहेब इथं आहेत, मी स्वतः आहे, डीवायएसपी साहेब, तहसीलदार साहेब, एक बैठक तुमच्या बरोबर, तुमच्या काही मागण्या असतील, तुम्हाला कुठं भवन पाहिजे, जागा पाहिजे, तर या दृष्टिकोनातून सीओ साहेब पण इथं आहेत, तर आपण बसून तुमच्या काही अडचणी असतील किंवा मागण्या असतील तर त्याबद्दल आपण नक्की तशा पद्धतीचा पॉझिटिव्ह विचार करू आणि तसा फंड उपलब्ध करून देण्याची पण आपण व्यवस्था करून घेऊ. त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. आज विषय बरेच बोलण्यासारखे आहेत, पण जास्तीचं न बोलता आज तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं आपल्या इथं या स्वतंत्र दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून या स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही काही चुकत असेल, आम्ही काही परिपूर्णच आहोत, माणूस म्हटलं का चुकत राहतो, परंतु सूचना देण्याचा अधिकार तुम्हाला नक्की आहे. सूचना नक्की द्या, आम्ही बदल करू नक्की, परंतु विरोधाला विरोध म्हणून कुणी करू नका अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. प्रशासनाला पण, म्हणजे प्रशासनाचे काही चुकत असेल तुम्ही जाऊन सांगा साहेबांना, प्रांत साहेबांना भेटा, तहसीलदार साहेबांना भेटा. काय सगळे माणसं खाली आता दोन दोनशे तीन तीनशे चार चारशे केडर त्यांच्याकडे आहे, तर काय खाली किरकोळ एखादी चूक झाली तर ते आपण सगळं दोषी धरणं हे योग्य नाही. आणि प्रशासनाने पण सगळ्या खालच्या लोकांना स्ट्रिक्टली एकदम सूचना द्या, तुमच्याकडे काम आलं तर ते काम तात्काळ झालं पाहिजे, ते काम पेंडिंग राहू नये. पेंडिंग राहिलं तर त्याला कारण त्या लोकांना दिलं पाहिजे, परत परत त्यांना हेलपाटा घालायला लावलं. आणि आता तुम्ही इथं आहे, आपण पुढं सीओ मॅडमला घेऊन व्हिजिट केली होती पुढं त्या गाड्या काढायच्या दृष्टिकोनातून, त्याच्याबद्दलचं काय झालं, त्याचा आराखडा तयार झाला का, त्याला तुम्हाला कर्ज उपलब्ध होते, कशात तुम्ही बसवणार आहे, हे दोन तीन दिवसामध्ये मला सांगा. परवा मी गेलो तेव्हा ती लोक बोलत होती आणि तिथं वाहतुकीला पण खूप मोठा अडथळा निर्माण होतोय. तर हे जे काही निर्णय घेणं आहे ते आपल्याला तात्काळ घेण्याची आवश्यकता आहे. आता अहिल्यादेवींच्या जयंतीचं तीनशे वर्ष आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी विनंती केली शंभर कोटी रुपयाचं जतमध्ये अहिल्यादेवींचा पूर्ण इतिहास उलगडणारं एक आम्हाला साहेब, तहसीलदार साहेब आणि जलसंपदा खात्याचे अधिकारी, तर आपली जुनी आहे असे कुसेक पाणी सोडलं तरी पुरत नाही आणि मग इकडं सगळ्या गावांना पुरेल याचा आम्ही प्रस्तावित केले आहे, तर त्याला कोटी रुपये लागणार आहेत. म्हणजे सगळा पूर्ण आराखडा तयार केलेला आहे, तर तो पण आपण सगळा पूर्ण आराखडा तयार केलेला आहे, तर तो पण आपण नवीन काही काही अडचणी आहेत. जत तालुक्याचा परिपूर्ण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून जे काय आपल्याला अपेक्षित आहे ते करायचं आहे. आत्मनिर्भर भारत ही घोषणा माननीय मोदी साहेबांनी दिलेली आहे. आपल्या तालुक्यात टॅलेंट खूप आहे, मुलांच्यामध्ये टॅलेंट इतकं प्रचंड आहे की टॅलेंटेड मुलं असतील आणि नवीन नवीन काय मदत हवी असेल.